नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे आणि आपल्या या MK Tech Marathi या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत माहे मार्च ते जुलैपर्यंतची जी पेन्शन मंजूर करण्यात आलेली होती त्याबाबतची ही पेन्शन कधी मिळणार असा प्रश्न वारंवार तुमच्या डोक्यात येत असेल, तर त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा, महाराष्ट्र वित्त विभाग यांचे परिपत्रक चार मार्च दोन हजार चोवीसनुसार वैयक्तिक लाभाचा योजनेतील लाभार्थी यांचे आधार कार्ड संलग्न करण्याची कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना व योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण थेट बँक खात्यात डी बी टी पोर्टलद्वारे करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व वित्त सहाय्य विभाग मंत्रालय मुंबई यांचे पत्र सोळा एप्रिल दोन हजार चोवीसनुसार निश्चित केले आहे. योजनेतील लाभार्थ्यांना त्यांचा लाभ खात्यात येईपर्यंत अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता, तसेच बँकांमध्ये फेऱ्या घालाव्या लागत होत्या. त्या अनुषंगाने योजनेतील सर्व लाभार्थी यांनी माहिती विहित वितरण पत्रात ऑनलाईन करावयाची आहे. तर यासाठी जी महत्त्वाची डॉक्युमेंट्स आहे त्यामध्ये तुमचे आधार कार्ड, तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक पाहिजे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर अपडेट पाहिजे. त्यानंतर तुमचे जे महत्त्वाचे कागदपत्रे आहे त्यामध्ये पाहू शकता वयाचा पुरावा, अपंग असेल तर अपंगाचा प्रकार व त्याचे प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेचे कार्ड, लाभार्थी यांचा जातीचा प्रवर्ग व आवश्यक माहिती. अजूनपर्यंत ही माहिती ज्या लाभार्थ्यांनी दिलेली नाही त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे जिल्हाधिकारी आहे त्यांना देखील हे काम तातडीने पूर्ण करण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे लवकरात लवकर लाभार्थ्यांची जी आवश्यक कागदपत्रे आहे ती पूर्तता करूनच सर्वांना एकत्रित जोपर्यंत शंभर टक्के जे डॉक्युमेंट्स आहे ते व्हेरिफिकेशन होत नाही तोपर्यंत सदरचे अनुदान जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले नाही आहे. तर या संदर्भातील परिपत्रक सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. लवकरच हे काम पूर्णत्वाकडे नेले जाईल आणि त्यानंतरच अनुदान व पेन्शन लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यामुळे ज्यांनी अजूनपर्यंत हे काम केलेले नाही त्यांनी जवळच्या तलाठी कार्यालयात किंवा कोतवाल यांच्याकडे नाहीतर तहसीलमध्ये जाऊन ही संपूर्ण माहिती द्यायची आहे. त्यानंतर तुमच्या खात्यात पेन्शन जमा केली जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती शेअर करायला विसरू नका आणि तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.